तुमच्यासारखे युवक शेतकरी या पद्धतीने विचार करतात आणि अशा पद्धतीचे प्रश्न मला यायला लागले. नाही तर पहिलं जेव्हा मी चालू केलं ना तेव्हा फक्त एकच होतं, साहेब थ्रिप्स कंट्रोल होत नाही काय मारू, साहेब मुळी चालत नाही काय सोडू, साहेब तेलकट डाग आला आता बाग जाईल का, आणि आता मी बाग उपटू का बाग ठेवू, असे प्रश्न येत होते.
हो ना.
पण आता एवढे टेक्निकली अशा पद्धतीचे प्रश्न शेतकऱ्याकडनं येणं म्हणजे शेतीमध्ये काहीतरी कायापालट होतोय.
हं. हो ना.
Siddheshwarji, very very good morning.
Very good morning sir.
कसे आहात?
एकदम व्यवस्थित, मजेत.
ओके. सगळ्यात पहिलं तुमचं कॉंग्रॅच्युलेशन्स की ह्या पॉडकास्टमध्ये तुम्ही आलेत, कारण आपण जे सोमवारचे वेबिनार घेत होतो त्या वेबिनारमध्ये सगळ्यांना बोलायची संधी मिळत नव्हती.
धन्यवाद सर.
म्हणून आपण काय केलं की नंबर दिला आणि त्या नंबरवरती प्रश्न पाठवा आणि मग जसं तुम्हाला कॉल आला आणि सांगितलं की यस आता तुम्ही रेडी राहा, आणि हे आपण रेकॉर्ड करतो आणि हे युट्यूबला टाकतो, जेणेकरून हा प्रश्न सगळ्यांचाच राहतो पण कोणी विचारत नाहीये, मग तुमच्या माध्यमातून इतर शेतकऱ्यांना त्याचं उत्तर मिळतं.
बरोबर. हो. बरोबर. बरोबर.
तर thank you so much तुम्ही आल्याबद्दल.
बरोबर.
आता तुम्हाला तुमचं ओळख करून द्यायची आहे, तुमचं गाव हे, तालुका, जिल्हा, मोबाईल नंबर, कोणत्या पिकासंदर्भात तुमचा प्रश्न आहे आणि नंतर तुम्हाला तुमचा प्रश्न सांगायचा आहे.
धन्यवाद सर. हो सर.
त्यानंतर जेव्हा मी तुम्हाला ही गोष्ट सांगणार आहे आणि ती तुम्हाला वापरायची आहे, मग मी काही तंत्रज्ञान सांगेल, काही प्रॉडक्ट सांगेल, काही पद्धत बदलायला सांगेल आणि ती वापरल्यानंतर तुम्हाला त्याचा रिझल्ट मिळाला की नाही मिळाला, ज्या नंबरवरती तुम्ही प्रश्न पाठवले त्याच नंबरवरती पाठवायचं आणि मग पुन्हा तुमचा आपण व्हिडिओ तयार करणार.
हं. हं. बरोबर. हो चालेल.
नाही रिझल्ट आला तरी सांगायचंय, असं नाही की खोटं खोटं बोलायचं नाही, कारण तुमच्या एकट्याच्या व्हिडिओवरती इतर लोक डिपेंड राहतात आणि आपल्याला असं खोटं काहीच काम करायचं नाही.
हो चालेल. बरोबर, बरोबर.
म्हणून ही एक संकल्पना माझ्या गुरूंनी मला सांगितली आणि मग मी ती इम्प्लिमेंट करतोय आणि त्याचा खूप चांगला इम्पॅक्ट आता येतोय. आता तुम्ही तुमचा परिचय, तुमचं पीक आणि तुमचा प्रश्न सांगा.
हो सर. नमस्ते सर, मी सिद्धेश्वर भिकू खांडेकर, राहणार तपकिरी शेटफळ, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. अ, माझ्याकडे डाळिंबाचं पीक आहे आणि डाळिंबाच्या पिकाच्या अनुषंगानं मला असा प्रश्न विचारायचा आहे. आता डाळिंबामध्ये फवारणीसाठी प- प्रत्येकाकडे फवारणीच्या बऱ्याचशा सिस्टम आहेत. कोणाकडे एस टी पीचा थ्रू आहे, कोणाचे ब्लोअर वेगवेगळ्या पद्धतीचे आहेत. तर माझ्याकडे सध्या बोरस्तेचा ब्लोअर आहे. मला एका कंपनीने काय विचारलं की त्याला ते E S S करून देतो म्हणे. मग ते E S S जर केलं तर त्याच्या अनुषंगाने त्याचे काही फायदे होतील का किंवा काही नुकसान आहे का, हे मला प्रकर्षानं म्हणजे असं अ, शंका होती आणि ती मला तुम्हाला विचारायची आहे.
ओके. आता याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत. दोन्ही गोष्टी मी तुम्हाला सांगतो.
हो.
E S S low volume आणि जे आपले रेग्युलर स्प्रेअर आहेत त्याला E S S.
हं. हो.
मग याच्यामध्ये काय होतं की जी पार्टिकल निघतायत त्याला चार्ज केलं जातं आणि त्याचं ड्रिफ्ट होण्याऐवजी ते पानावरती जाऊन सेटल होतात आणि आपल्याला कव्हरेज चांगलं मिळतं.
हं. बरोबर. हं. बरोबर, बरोबर.
हा मेन कन्सेप्ट E S S चा आहे. आता द्राक्षामध्ये जे E S S वापरलं जातं ते लो व्हॉल्यूम आणि E S S ह्या तंत्रज्ञानाचा वापर जो आहे तो मेजर केला जातो पीजीआर चा वापर करण्यासाठी.
हो, हो. low volume वापरू. हो, हो.
जे काही स्टिम्युलंट आहेत ते स्टिम्युलंट वापरण्यासाठी E S S चा वापर केला जातो, ज्याच्यामध्ये पाणी अतिशय कमी असतं आणि पीजीआर चा डोस जो प्रति एकर आहे तेवढा त्यात टाकला जातो.
जे बरोबर.
यांनी काय होतं की कव्हरेज एक तर चांगलं राहतं आणि हे तुम्ही कधी पण स्प्रे नाही करू शकत, ज्याला आपण डेल्टा म्हणतो.
हं. हं, हं.
तर जेव्हा टेम्परेचर, ह्युमिडिटी, सनलाईट, वारं ह्या सगळ्या गोष्टी त्यासाठी बघितलं जातं आणि जेव्हा त्या अनुकूल आहेत आणि त्या कंटिन्युअस दिवसात शंभर टक्के नसतात, कारण दिवसा सूर्यप्रकाश असतो, दिवसाला टेम्परेचर जास्त राहतं, आर्द्रता कमी राहते, त्यामुळे त्याच्यातून निघणारी जे काही ड्रॉपलेट्स आहेत ती बारीक असते की ते पाणी कदाचित झाडावरती पडेपर्यंत त्याचं बाष्प होऊ शकतं.
नाही. हं. बरोबर.
तर ही त्याच्यामध्ये मेन एक गोष्ट आहे.
बाष्प होऊ शकतं.
तर ते डाळिंबामध्ये तुम्ही पीजीआर साठी वापरू शकता, पण डिजीज मॅनेजमेंटसाठी नाही वापरू शकत.
बरं.
डिजीज मॅनेजमेंटमध्ये किंवा इन्सेक्ट मॅनेजमेंटमध्ये किंवा पर्टिक्युलरली वॉटर सोल्युबल फर्टिलायझरमध्ये आपल्याला कव्हरेज खूप जास्त असणं गरजेचं आहे. आणि जो डोज आपण टाकतो, समजा पाच ग्रॅमनी सात ग्रॅमनी आपण वॉटर सोल्युबल फर्टिलायझर घेतला तर ते कमी पाण्यामध्ये शक्य नाही होते मिक्स करणं.
महत्वाचं आहे. बरोबर.
ड्रोनला पण तीच अडचण आहे, ई एस एस ला तीच अडचण आहे, तर ते होत नाही, म्हणून तुम्ही नाही वापरू शकत.
हं.
पीजीआर साठी वापरायचं असेल, लिक्विड फॉर्म्युलेशन मध्ये वापरायचं असेल तर तिथं तुम्ही वापरू शकता. हे पहिलं.
बरोबर, बरोबर.
मग आता अशी पण तंत्रज्ञान आहेत की जो आता हाय व्हॉल्यूम ब्लोअर जे आपले आहेत, एका एकरात आपण दोनशे लिटर पासून तीनशे लिटर पाणी जे वापरतोय, तर हे जे पाणी आहे याचा चार्ज बदलून तुम्ही ते वापरू शकता.
तीनशे लिटरपर्यंत पाणी वापर.
याला डेल्टा काढण्याची गरज नाहीये.
हं.
किंवा जे रेग्युलर वेळेस आपण फवारणी करतो सकाळ संध्याकाळ, टेम्परेचर जास्त नसताना, आर्द्रता थोडीशी कमी असताना, तर त्यावेळेस तुम्ही त्याचा वापर केला तर त्याचा शंभर टक्के तुम्हाला फायदा होईल. पण आता किती होईल याच्यावरती काही रिसर्च झालेलं नाहीये किंवा फार्म डीएसएस पण अशी काही ट्रायल घेतलेली नाहीये.
बरं.
जर एखादा करून देत असेल ट्रायलसाठी, एखादा वर्ष तुम्ही वापरलं आणि एका प्लॉटमध्ये त्यांनी स्प्रे केला आणि एका प्लॉटमध्ये आता जो तुमचा बोरस्त्याचा ब्लोअर आहे त्यांनी स्प्रे केला तरी चालेल.
हो.
कारण हे तंत्रज्ञान मी एकदा बघितलं होतं, तांबोळी नावाचे शेतकरी आहे नगरमध्ये, त्यांच्या शेतामध्ये, पण नंतर त्यांच्या बागेमध्ये एवढा बॅक्टेरियल ब्लाइट आला की तिथं ऑब्झर्वेशन मी नाही घेऊ घेऊ शकलो. खास फक्त हे तंत्रज्ञान बघण्यासाठीच मी तिथे गेलेलो होतो.
ओके.
पण नंतर जे अठरा एकोणावीस मध्ये बॅक्टेरियल ब्लाइट तिथं खूप आला आणि त्यांनी बागा उपटल्यात त्या, त्याच्यामुळे मी अजून त्याच्या बाबतीत थोडं साशंक आहे किंवा कॉन्फिडंट नाहीये की मी तुम्हाला लगेच सांगेल की नाही नाही तुम्ही वापरा असं.
अच्छा. हां, हां.
टेक्नॉलॉजी आहे पण डाळिंबामध्ये अजून प्रूव्हन नाहीये किंवा तेवढं त्याला ट्रायल होऊन आपण ज्याला सावंत तलाकून निघणं म्हणतो तसं काही ते निघालेलं नाहीये.
हो, हो.
म्हणून मी तुम्हाला हा किंवा नाही आता दोन्ही पण उत्तर इथं देणार नाहीये.
मी
आणि जे आता आपण जे ब्लोअर वापरतो, जसं तुम्ही बोरस्त्याचा वापरता किंवा मी मागे त्या याचा एक ब्लोअर खूप चांगला बघितला होता किंवा बऱ्याच शेतकऱ्यांना नंबर दिले, हरिप्रिया ब्लोअर सटाण्याचा, अतिशय स्वस्तामध्ये त्यांनी ब्लोअर तयार केलेले आहेत, जे सगळे इम्पोर्टेड पार्ट टाकलेले आहेत, पण स्वस्तात ते ब्लोअर देतात.
हो, हो, हो. ओके, ओके. हां, हां. ओके.
लागल्यास मी चॅटबॉक्समध्ये नंबर पण टाकतो, त्या नंबरला कॉल करून तुम्ही बघू शकता, त्यांना विचारू शकता. तर हे जे ब्लोअर आहेत ना, याचं पण कव्हरेज एकदम चांगलं आहे आपल्याला. आणि कॅनोपी मॅनेजमेंट चांगलं जर असेल, शूट जास्त जर येऊ नाही दिले आपण, पाणी व्यवस्थापन चांगलं करून आणि छाटणीचं तंत्रज्ञान अवलंबलं की आपल्याला हे जे ब्लोअर आहेत हे पण अतिशय चांगला स्प्रे करतात, कव्हरेज करतात, त्यांनी पण आपल्याला चांगले रिझल्ट मिळतात.
बरोबर, बरोबर. मी पण डाटा म्हणजे असं फेसबुकवरती वगैरे सर्च केला, एकही कस्टमर मला असा सापडला नाही की ज्यांनी प- पहिल्यापासून डाळिंबाला वापरलेलं आहे. आणि द्राक्षामधलं एक दोन शेतकऱ्यांचं असं मत आलं की जर कंटिन्यू स्प्रे केले तर नंतर बागा फुटायला वगैरे अडचण येते. आणि त्याच्यामुळे म्हणलं मग अगोदर विचारून घ्यावं आणि नंतर मग हे करावं.
आपल्या इथे आहे ना थोडीशी घाई करतो आपण. फुलप्रूफ जोपर्यंत टेक्नॉलॉजी होत नाही ना तोपर्यंत लॉन्च नाही झाली पाहिजे,
बरोबर, बरोबर.
होत नाही आपल्याकडे.
हो, हो ना, हो ना. ते द्राक्षामध्ये तसे प्रॉब्लेम आले आणि डाळिंबामध्ये तर मग सिंगल शेतकरी मला सापडला नाही की ज्यांनी ते वापरलेलं आहे असं, म्हणून अगोदर थोडं खात्री करावी म्हटलं आणि नंतर मग हे करावं. आणि ते जे आता देत आहेत ते नाशिक.
नाही पण एक खूप चांगलं नाही, तुमच्यासारखे युवक शेतकरी या पद्धतीने विचार करतात आणि अशा पद्धतीचे प्रश्न मला यायला लागले. नाही तर पहिले जेव्हा मी चालू केलं ना तेव्हा फक्त एकच होतं, साहेब थ्रिप्स कंट्रोल होत नाही काय मारू, साहेब मुळी चालत नाही काय सोडू, साहेब तेलकट डाग आला आता बाग जाईल का, आणि आता मी बाग उपटू का बाग ठेवू, असे प्रश्न येत होते.
हो ना.
पण आता एवढे टेक्निकली अशा पद्धतीचे प्रश्न शेतकऱ्याकडनं येणं म्हणजे शेतीमध्ये काहीतरी कायापालट होतोय. आणि मला अपेक्षित जे आहे हे सगळे युवकांकडनंच आहे आता की त्यांनी खरोखर बारकाईने शेती केली पाहिजे आणि जास्तीत जास्त पैसे आपल्या खिशात कसे राहतील याच्यावरती काम करायला पाहिजे.
हो ना, हो ना. हो ना. बरोबर, बरोबर. ते बाकीचं रोग किडीला काय तुमचे एकदा ते कोर्स केला की आम्हाला कंप्लीट होऊन जाते, परत दुसरं कोणाला विचारायची पण आवश्यकता पडत नाही, त्याच्यातच आम्ही परिपूर्ण होऊन जातोय.
तुम्ही कोणता कोर्स केलेला आहे?
आणि मी डा- सुरुवातीला डाळिंब मास्टरी लागवडीचा कोर्स केलेला आहे. रोग व्यवस्थापनाचा पण झालेला आहे, रोग कीड व्यवस्थापनचा.
ओके
म्हणजे आणि जसजसं आता माझी स्टेज येत जाईल तसं मी ते करतोय अजून पुढे ह्याच्यामध्ये.
ओके ग्रेट. आणि फायदा चांगला झाला कोर्स केल्यानंतर?
शंभर टक्के फायदा झाला सर, शंभर टक्के. कारण ज्या बारीक सारीक गोष्टी आहेत ना, इतर कोणी एवढ्या डीपली सांगत नाहीये. कारण ते आता ज- पूर्वी आमची, मी सुद्धा सु- सुरुवातीला डाळिंब लावायचो, पण तुमचं कोर्स करायच्या अगोदर आमची सरीमध्ये किंवा हाय असं रेग्युलर लावायचो. आता नवीन अकराशे झाडं लावायला लागलोय आम्ही, ते आता बेडवरती लावतोय तुमच्या म्हणजे त्या मास्टरी लागवडीच्या कोर्सच्या अनुषंगानं सगळं असं.
मस्त व्हिज्युअल्स तयार करून ठेवायचे आपल्याला.
हो हो.
पंधरा पंधरा वर्षापर्यंत सगळं एकत्र करून ठेवा तुम्ही. आपण त्याची सक्सेस स्टोरी, आता मारला औषध आणि लगेच रिझल्ट आला असं नाही करायचं आपल्याला.
हो हो सर.
मी सगळ्यांना सांगतो की तुम्ही व्हिज्युअल्स काढून ठेवा झाडाचे, याचे त्याचे, सगळं बेड तयार करताना वगैरे, कारण हे पुढच्या पिढीसाठी हे सगळं ज्ञान आपल्याला द्यायचंय व्हिडिओच्या फॉर्मॅटमध्ये.
नाही नाही. बरोबर बरोबर. हो ना हो ना हो ना. बरोबर बरोबर. बरोबर सर, बरोबर.
ठीक आहे,
अ, हा जो हा जो प्रश्न होता हा मला म्हणजे जनरली कोणाकडेच उत्तर पण मिळालं नाही आणि साधा रिप्लाय पण कोणाला केला नाही. मी बरेचसे आमच्याकडे कन्सल्टंट होते, काही ग्रुप होते, त्याच्यावरती हा प्रश्न टाकला होता मी, पण साधं मला त्याला रिप्लाय पण नाही, म्हणजे प्लस पण नाही आणि मायनस पण नाही, म्हणजे काहीच मिळालं नाही. त्याच्यामुळे मी थोडं जरा साशंक होतो. आता मी तुम्ही म्हणताय तसं मग एक एकर साठी ट्रायल करतो त्याची आणि बाकीचं दोन एकर आपले रेग्युलर हे नीट करतो.
चालेल चालेल,
ठीक आहे सर, thank you.
ठीक आहे.
धन्यवाद.
Thank you thank you thank you so much.
धन्यवाद धन्यवाद सर.